कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटतर्फे जागतिक युवा कौशल्य दिनाचे औचित्य साधून स्किल कार्निवल रॅलीचे आयोजन करण्यात आले. कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट हे मागील अठ्ठावन्न वर्षापासून सर्वोत्तम कौशल्य प्रशिक्षण देणारी संस्था असून गेली छत्तीसपेक्षा जास्त वर्षे सोलापूर शहरात कार्यरत आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त कोर्सेस देखील उपलब्ध करून दिले जातात. के टी आयमध्ये दरवर्षी पंधरा जुलै हा जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून संपूर्ण आठवडा विविध उपक्रमांनी साजरा केले जातात. शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी के टी आय सोलापूर शाखेमार्फत काढलेल्या या रॅलीत पालक, पाल्य तसेच दहावी उत्तीर्ण, अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी भविष्य कसे घडवता येईल याबद्दल विविध संदेश देण्यात आले. याशिवाय के टी आयमध्ये विविध ट्रेडच्या कोर्सेसमधून अभ्यासक्रमातच पर्सनल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ऑब्जेक्ट प्रेझेंटेशन, व्यावसायिक कार्यातील चार्ट मेकिंग, कॉम्पोनंट स्केचेस, ट्रेडच्या अनुषंगिक इतर माहिती व मार्केट स्टडीच्या इतर ॲक्टिव्हिटीज सातत्याने करून घेतले जातात. याचा विद्यार्थ्यांना पुढील जीवनात नोकरी किंवा स्वतःच्या व्यवसायात उत्तम उपयोग होतो. त्यांचा सर्वांगीण विकास हेच के टी आयचे ध्येय असते. ही रॅली अशोक चौक ते साईबाबा चौकपर्यंत या मार्गाने काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये शाखा व्यवस्थापक, शिक्षकवृंद यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.